हा स्टेशन रोड आहे चाळीसगाव शहरातला, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक समोर. आणि हा जर इथून बघा, हा रोड जो आहे ना,
केळीवाले अर्धा रस्त्यात आहे.
हा इथून काहीतरी 8-9 मीटरच असेल हा रोड. त्याच्यामध्ये या गाड्या बघा, यांनी साईड पट्ट्याही काढल्या नाही, काहीच काढलं नाही. एवढी जागा इथेच सुटलेली आहे कॉम्प्लेक्सपासून तर इथे. हे वाहन इथे थांबले असते ना, एवढी जागा सुटलेली. आणि आता दिवाळीचा सण आहे, दिवाळीच्या सणात चाळीसगाव शहरात किती गर्दी राहील, वाहनं उभी करायला जागा नाही. दुकानांमध्ये जेव्हा लोक जातील तेव्हा अक्षरशः रस्ता ब्लॉक होईल, पायी चालणाऱ्यांना सुद्धा जागा राहणार नाही. तर नियोजन नावाची गोष्ट नाही आहे. पुढे काय करता येईल, पुढे काय होईल, अजिबात डोळ्यासमोर नाही.
अर्धा रस्ता केळीवाला
जसं येईल तसं. हा एका या हॉकर्स अर्ध्या रस्त्यात आहे. तर हे असे प्रकार होणार आहेत दीपावलीच्या याच्यात. लोकांचे हाल होतील, म्हाताऱ्या माणसांचे हाल होतील, महिलांचे, लहान मुलांचे हाल होतील, आणि ॲक्सिडेंट होतील.
ॲक्सिडेंट होते.
अक्षरशः कट मारून चालतील लोक.
एवढ्या छोट्याशा जागेत कसं चालणार आहे, बरोबर आहे.
कसं चालणार? कारण आता इथे जरी अशी मोटरसायकल लाईन लागली, इथून कार आली का कारवाला इथे लावेल, तो कारवाला अशी लावेल की ही गाडी पण निघणार नाही. आणि तो कारवाला कुठे तो पॅक करून ठेवेल, त्याच्या पुढे पुढचा पुढचा इथून काय जाणार? तर असं होणार. तर हे निषेधार्ह आहे. आम्ही हे जे अपूर्ण काम करणारे आहे या नालायक प्रशासनाचा आम्ही निषेध निषेध करतो, निषेध करतो.
निषेध करतो. निषेध, निषेध.
Thank you.